टक्केवारी काढायला शिका. प्रश्न आहे, 1200चे 15% किती? ऑप्शन 1 आहे 160, 2 आहे 180, 3 आहे 240, 4 आहे 150. सुरुवातीला 1200 आहे असे आपण लिहून घेऊया. 1200 चेच्या ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह लिहूया. 15% म्हणजेच 15/100. आता संक्षिप्त रूप देऊया. या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, राहिले 12 गुणिले 15. 12ने 15ला गुणूया. 12 पंचे 60, हातच्या गेला 6, 12 एके 12 आणि 6 18. 1200चे 15% 180. उत्तर मिळाले ऑप्शन क्रमांक 2.